घाबरून येत नाही की यायचंच नाही, आम्हाला तुमचे घेणं देणंच नाही, गेला तर जा उडत म्हणून सांगतायत. नेमकं कशासाठी ते ऐका ना दादा, मी तुमच्याकडे बघितलं ते तिकडे सांगणार. तुमचे सगळे कॅमेरे कुठल्या तरी एका साईडला होतात ना, एका माणसासाठी कसं इकडे करणार?
हा तिकडे
त्यामुळे या सगळ्या संबंधाने जी कायद्याची जी लढाई आहे त्या फक्त कायद्याच्या लढाईवर आम्ही आता या प्रकरणी नेमकी काय भूमिका घेत आहोत ती भूमिका ठामपणे सांगण्यासाठी ॲडव्होकेट.
फक्त घे.
अशा प्रसंगी आम्ही भेटतोय, त्याचं मला खूप दुःख होतंय आणि प्रचंड चीड पण येते. ज्या सातारा जिल्ह्याचा शिवाजी राजेची राजधानी, की ज्या राजांनी शत्रूची सून सुद्धा सन्मानाने पाठवली, त्या राजाच्या राजधानीत प्रशासकीय पातळीवरती काम करणारी आमची कन्या सुद्धा सुरक्षित नसावी आणि त्यातही ती आमच्या बीडची असावी, कारण बीडशी माझं नातं वेगळं आहे. शिरूर कासार तालुक्यात 53 ग्रामपंचायतीत मी काम केलेलं आहे. बीडसह मराठवाड्यात आता झालेल्या पुरापर्यंत किंवा यापूर्वी झालेल्या दुष्काळापासून ते मधल्या काळात मुलींची कमी होणारी संख्या, बालविवाह या सगळ्याशी संबंधित मी सातत्याने बीड सोबत काम करत राहिलेली आहे. ताईचा तर जिल्हा आहे, पण संपूर्ण महाराष्ट्रातली परिस्थिती काही वेगळी आहे असं आता आम्हाला जाणवत नाही.
बसा जरा, वारा येऊ द्या, वारा येऊ द्या, वारा. खाली बसा ना हो.
आणि म्हणून या संदर्भात आंदोलनाच्या पातळीवरती तर कामकाज ताईच्या नेतृत्वाखाली आपण करतोय आणि ताईंनी आवाहन केलं की पक्षाच्या पलीकडे जाऊन सगळेजण सहभागी व्हा.
ताई म्हणतात खाली बसा. कॅमेरामॅन
आणि म्हणून पहिली गोष्ट आम्ही सातारा जिल्ह्यातून केली, आम्ही जिल्हा न्यायाधीशांना जाऊन भेटलो.
आपल्या पण बसा बसा.
जिल्हा न्यायाधीशांना ते म्हणाले, का भेटताय मला तुम्ही, मला भेटून तुमचं काहीच होणार नाही. म्हटलं साहेब, ज्यांच्याकडे आम्ही जायला पाहिजे ते जर आमच्यावर अन्याय करत असतील आणि त्यांच्यासोबत ज्यांनी आमचं म्हणणं मांडायला पाहिजे तो आमचा महिला आयोग सुद्धा आमच्या लेकीची मृत्यू पश्चात चारित्र्य हनन करत असेल तर आम्ही कुठं जायचं, म्हणून आम्ही तुमच्याकडे आलो. म्हणून पहिली गोष्ट महिला आयोगासहित त्या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी चारित्र्य हनन करण्यासाठी ऍक्सेस दिला सगळ्या गोष्टींचा, अगदी CCTV footages देण्यापासून सगळ्या बाबतीत त्यांच्यावरती तातडीने FIR होऊन गुन्हे दाखल झाले पाहिजे, ही आमची पहिली मागणी राहत आहे. कारण ज्यांनी येऊन आमचं सांत्वन करायचं, ठणकावून यांना सांगायचं, त्याच्यासाठी आम्ही 50,000 सूचना देऊन आरोपी करेल किंवा इथले न्यायाधीश त्यांना सूचना देतील या पद्धतीने जाणं. म्हणजे सूचना नाही, फक्त शिस्तभंग कारवाई नाही, ही फौजदारी स्वरूपाचे गुन्हा आहे हा. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या अशा केसेसमध्ये काय गोपनीयता सांभाळली जावी याच्या विरोधात आहे, म्हणून हे तातडीनं झालं पाहिजे, ही पहिली मागणी. या अवतीभोवतीच्या काही पोलीस स्टेशनमध्ये मिळून आमच्या ऊसतोड कामगारांच्या संदर्भाने स्पेसिफिकली जे गुन्हे दाखल झालेले आहेत, FIR केलेले आहेत, जे परवाच्या पत्रकार परिषदेमध्ये ताईंनी सगळ्यांच्या समोर ठेवलेले आहेत, त्या सर्व ऊसतोड कामगारांच्या बाबतीमध्ये झालेल्या FIRच्या बाबतीतही स्वतंत्र चौकशी झाली पाहिजे. या विशिष्ट पोलीस स्टेशनमध्ये असे गुन्हे दाखल कसे होतात, का होतात, त्याचे खरे किती खोटे किती, त्या सगळ्याचं काय झालं, हे सगळे ज्यांच्यावर FIR झाले त्यांच्यापासून ते त्या न्यायिक अधिकाऱ्यापर्यंत ही दुसरी आमची मागणी असणार आहे. आणि तिसरी मागणी, कुठल्याही वरपासून खालीपर्यंत कुठलाही पोलीस अधिकारी या प्रकरणात तुम्ही आणायचा नाही. आमचा विश्वासच नाही पोलिसांवर. आता आमचा पोलिसांवर विश्वास नाही, पण ज्या पोलिसाकडे आम्ही विश्वासाने जातो, ज्या पोलीस स्टेशनमध्ये आम्ही जाण्यापर्यंतची लढाई व्हायचं किती अवघड लढतो ते आमच्या आम्हाला माहिती आहे. त्या पोलीस स्टेशनमध्ये पोहोचल्यानंतर जर आमच्या मुलीसोबत इतका भयंकर प्रकार होतो, अजून आत्महत्या का खून ते आम्हाला माहित नाहीये. अशा काळामध्ये सगळ्या गोष्टी तिच्या चारित्र्य हननाकडे वळून तिला बदफैली ठरवून म्हणून तिने आत्महत्या केली एकतर प्रेम प्रकरणातून असं म्हणून ज्या पद्धतीने मूळ मुद्द्याला बगल दिली जाते ते आम्ही खपवून घेणार नाही. आणि याच्यासाठी न्यायिक अधिकाऱ्यांकडे ज्यांना ज्यांना त्या पिटिशन मध्ये यायचं त्यांना सगळ्यांना सोबत घेऊन, महाराष्ट्र सावित्री माईचा महाराष्ट्र आहे, महाराष्ट्र बाबासाहेब आंबेडकरचा महाराष्ट्र आहे, महाराष्ट्र संविधानाने पुढे जाणारा महाराष्ट्र आहे. आणि म्हणून ताईंपासून ते आमच्यासारख्या सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांपर्यंत आम्ही सगळेजण उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर खंडपीठाकडे याचिका दाखल करणार आणि ह्या तीनही मागण्या मागणार. न्यायालयाच्या पातळीवरच्या लढाईमध्ये आम्ही सगळे सर्व सक्रिय राहू. आपण आंदोलनामध्ये या पद्धतीने रस्त्यावरती येण्याशिवाय गत्यंतर नाही. त्याच्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने भाऊ आले याचा मला विशेष आनंद आहे, पण महिला पण मोठ्या प्रमाणावरती आल्या पाहिजेत. ताईंनी या ठिकाणी ताई आली आणि ताईच्या येण्यामुळे या सगळ्याला जी गती आली आणि त्याच्यावरती एक वचक निर्माण झाला त्याच्याबद्दल मी ताईंचे आभार मानेन. आणि सातारा जिल्ह्यामध्ये ताई यापुढे ही आणखी पण चूक आहे, माफी मागावी लागेल मला संपदाच्या कुटुंबियांची, की त्यांची लेक म्हणजे गर्भामध्ये सुरक्षित ठेवण्यासाठी बीड बरोबर मी सातत्याने भांडत राहिले, तिथे जाऊन कारवाया करत राहिले, महाराष्ट्रभर ह्याचे गुन्हे दाखल केले. जन्माला आल्यानंतर, आमची लेक शिकल्यानंतर, अधिकारी झाल्यानंतर जर तिला असं मरण येणार असेल तर त्या बेटी बचावला तरी काय अर्थ. त्यामुळे याच्यासाठी एक कार्यकर्ती म्हणून, सातारा जिल्ह्यातली एक जबाबदार व्यक्ती म्हणून मी बीड त्या समस्त भगिनींची, त्या कुटुंबियांची माफी मागते, पण तिला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही असा पण शब्द या ठिकाणी देते आणि मी थांबते.
दादा, गेल्या 13 दिवसांपासून हे सगळं चालू आहे आणि या 13 दिवसांमध्ये अनेक लोकांनी अनेक पद्धतीची त्या प्रत्येकाला उत्तर देणं गरजेचं आहे आणि ते उत्तर देत असताना हे अत्यंत कायद्याच्या चौकटीत देणं गरजेचं आहे. मी पुन्हा एकदा स्पष्ट केलं पाहिजे, मला राजकीय कुरघोड्यांमध्ये स्वारस्य नाही, पॉलिटिकल स्कोअर सेट करण्यामध्ये स्वारस्य नाही. कुणीतरी म्हणाल की त्याच्यावर नंतर बोलले जाऊ.
हो ताई,
या डॉक्टर संपदा मुंडे यांची हत्या ही आत्महत्या इथून त्यांच्याकडे सुरू झाली. संपदाच्या हातावर सुसायडल नोट आहे, ती नोट पहिल्यांदा बघणारे डॉक्टर प्रमोद मुंडे आता आपल्याला बोलले. डॉक्टर प्रमोद यांनी सांगितलं की मला पोस्टमार्टम साठी हजर राहायचं होतं, मी डॉक्टर आहे, मी विनंती केली पोलिसांना, पण पोलिसांनी डॉक्टर प्रमोदला हजर राहू दिलं नाही. नंतर त्याने दुसरी मागणी केली की ठीक आहे, मी हजर नाहीये, पण याचं इन कॅमेरा पोस्टमार्टम करा. तेही मागणी मान्य केली नाही. मग आम्ही अजून काही गोष्टींचा शोध घेत होतो. इतक्या घाईघाईने मुख्यमंत्री आले, मुख्यमंत्री यांनी क्लीन चिट दिली. मी मगाशी म्हटलं की तो त्यांचा जॉब नाही, पण हे लक्षात घेण्यासारखं आहे. म्हणजे हे आवर्जून सांगितलं पाहिजे माध्यमांच्या समोर की सगळ्यात आधी जेव्हा बोलताना शिवसेनेचे श्री अंबादास दानवे यांनी एक भूमिका मांडली आणि ते असं म्हणाले की एका खासदाराच्या पीएचा फोन आला होता आणि त्या पीएचं नाव त्यांनी सांगितलं. खासदार कोण आहे हे अंबादास दानवे यांनी सांगितलं नाही, लक्षात घ्या. काय घडलं ते नीट समजून घ्या. मग त्याच्यानंतर मला वाटतं श्री धनंजय मुंडे कौडगावला गेले. श्री धनंजय मुंडेंना माध्यमांनी प्रश्न विचारले तेव्हा ते म्हणाले की एका खासदाराचा उल्लेख आहे, त्याचे सीडीआर तपासले पाहिजे. एका खासदाराचा उल्लेख आहे, नाव कुणीही घेतलं नाही. खासदार कोण आहे कुणाला माहिती नाही. आता या सगळ्यांच्या नंतर मुख्यमंत्री इथं आले. खरं तर मुख्यमंत्र्यांना हा कार्यक्रम टाळता आला असता, पण मुख्यमंत्र्यांना काय केलं त्याला? मुख्यमंत्र्याचं थोडीच तोंड चालवलं. ज्याचा गोरगरिबाचं लेकरू गेलं त्याला ते विषय कळेल ना. त्यामुळे मुख्यमंत्री आले, जोरशोरसे त्यांनी कार्यक्रम केला आणि कुणीही नाव घेतलेलं नव्हतं तोपर्यंत. इतक्यात मुख्यमंत्री उभे राहिले आणि मुख्यमंत्री असं मी पुन्हा एकदा सांगते, खासदार रणजित नाईक निंबाळकर यांचे सगळे कार्यकर्ते जे अत्यंत गुपचूपपणे कॉल रेकॉर्ड करतायत, भाषण रेकॉर्ड करतायत, त्यांनी उघडपणे रेकॉर्ड करावं, माझं काही म्हणणं नाहीये, त्यांनी समजून घ्यावं. अर्धा अर्धा असं काय करताय, ज्या गावच्या पोरी त्या गावच्या बाबळी, एवढं तर कळतं ना राव.
तर हे समजून घ्या की पहिल्यांदा नाव कुणी घेतलं? पहिल्यांदा नाव राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलं. देवेंद्र फडणवीस यांना असं का वाटलं? देवेंद्र फडणवीसांना कुणी परिषद घेतली? मी माझ्या पत्रकार परिषदेमध्ये थेटपणे काही मुद्दे मांडले आणि ते मुद्दे मांडताना मी असं म्हटलं की कुणालाही क्लीन चिट द्यायची घाई करू नका, तपास आपल्या पद्धतीने चालू राहू द्या आणि आम्हाला न्यायालयीन चौकशीची अपेक्षा आहे. आणि मी त्या संदर्भाने काही गोष्टी मांडल्या. मी का असं म्हटलं? मला इथे काय माझा काय रणजित नाईकांनी बांध कोरलाय का? मी त्यांचा बांध कोरलाय का? काय रामराजेकडे माझी उचल आहे का? काय रामराजेंनी माझे पैसे बुडवलेत का? म्हणजे कुठल्याच नेत्याशी माझं काही घेणं देणं नाही, काही संबंध नाही. काय आमचं घेणं देणं आहे? आमचं म्हणणं हेच होतं की इथलं पोलीस स्टेशन राजकीय दबावात काम करतं, तो दबाव कुणाचा आहे आम्हाला माहित नाही. आम्ही आताही म्हणतोय तो दबाव कुणाचा आहे आम्हाला माहित नाही, पण जर दबावात काम होतंय हे संपत सांगते की माझ्यावर दबाव येत होता, खासदार दबाव आणत होते, पीए दबाव आणत होते. आम्ही म्हटलं की असं काही असेल तर बाबा, आणि विशेष आमचं कन्सर्न कुठपर्यंत आहे तर आमचा पोलीस स्टेशनशी कन्सर्न, फलटणचा पोलीस स्टेशन हे छळ छळ.